चला, आज मी ना पालकच्या भाजीचे परोठे बनवणार आहे. बघा, पालकची भाजी मी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. अशी छान होतात पालकच्या भाजीचे परोठे बरं का. बघा, इथं मी ना कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. बघा, पाणी पण आपलं गरम झालं आहे. त्याच्यामध्ये ना मी भाजी टाकते बघा आता. भाजी अशी थोडीशी पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची, म्हणजे छान होतात परोठे. बघा, छान आपली अशी भाजी गरम होते बघा. पाणी पण आणायचं मी. बघा, पालकची भाजी पण शरीरासाठी खूप छान आहे बरं का. थोडीशी गरम झाली ना, अशी उकळलेली, तर काढून घ्यायची आपल्याला एका भांड्यामध्ये. चला, आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेते बघा भाजी. बघा, आपल्या भाजीला थोडा कलर पण आलेला आहे थोडासा. चला, आता मी काढून घेते. बघा, मी गॅस बंद केला आहे, भाजी काढून घेते. तर बघा, मी सगळी भाजी अशी काढून घेतली आणि थोडं थंड पाण्यामध्ये अजून थोडं धुवून घेते बघा. बघा, इथं मी एका टोपात पाणी ठेवले आणि पाण्यामध्ये अशी भाजी टाकून घेते, म्हणजे थंड होणार. बघा, सगळी भाजी मी इथे टाकून घेतली बघा.
आणि अशी ना भाजी ना मी पिळून घेणार आहे बघा अशी. चांगली अशी भाजी पिळून घेतली बघा मी, पाणी काढून घेतलं. बघा इथे मी मिक्सरचं भांडे घेतले, त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकल्या बघा आणि थोडा लसूण आणि बघा जिरे टाकले थोडे. असं आता आपण हे मिक्सरला थोडं फिरवून घेऊया बघा. असं मी वाटून घेतले बघा मिरची ते. आणि चला आपण आता याच्यामध्ये ना मी भाजी अशी पिळून घेतली ना ती वापस याच्यामध्ये पण टाकून घेते. तर आता आपण हे पण बारीक वाटून घेऊया. बघा मी असं बारीक वाटून घेतले भाजी. हे बघा असं वाटून घेतलेली आहे मी भाजी, छान आहे. आणि कारण माझ्याकडे भाजी 2 दिवस छान वाटून घेतली. इथे मी नसतं मोठं थाट घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले बघा. मिठाच्या नंतर मी एक तांब्या पाणी टाकून घेते. चला आपण ना थोडंसं गव्हाचं पीठ घेऊया. 2 वाटे पीठ घेतलं तर मी टाकून घेते बघा पालकची भाजी. मी ना सगळं भाजी टाकून घेतली बघा याच्यामध्ये आणि असं छान मळून घेणार आहे. असं छानसं मळून घेणार आहे बघा मी पीठ. एकदम छान होतात बरं का परोठे, तुम्ही पण करून बघा कधी, खूप छान असतात पालकच्या भाजीचे परोठे. असं छानसं मळून घ्यायचं. आणि बघा मी किती छान पीठ मळून घेतले बघा. आता मी ना 10 मिनिटांनी परोठे बनवणार आहे बघा. 10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि 10 मिनिटांनी परोठे बनवणार आहे. चला आपण परोठे बनवूया 10 मिनिटांनी. किती छान पीठ मळले बघा.